राम राम मंडळी, मी Akshay Naykodi तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलोय अंबरनाथ येथील अंबरेश्वर महादेव मंदिरामध्ये. तर चला करूयात महादेवाचे दर्शन.
अंबरनाथ शिवमंदिर, ज्याला अंबरेश्वर शिवमंदिर किंवा पुरातन शिवालय म्हणूनही ओळखले जाते, ते भारताच्या समृद्ध आध्यात्मिक आणि स्थापत्य वारशाचे प्रतीक आहे. Maharashtra च्या ठाणे जिल्ह्यातील गजबजलेल्या उपनगर अंबरनाथमध्ये स्थित हे 11व्या शतकातील मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. अंबरनाथ शिवमंदिर हे शिलाहार राजवंशाच्या कारकिर्दीमध्ये सुमारे 1060च्या सुमारास बांधलेले एक ऐतिहासिक कलाकृती आहे. इतिहासकारांच्या मते त्याचे बांधकाम राजा चित्तराजाला दिले गेले असावे. असेही म्हटले जाते की त्याचा मुलगा मुमुनी याने ते पुन्हा बांधले असावे किंवा त्याचे नूतनीकरण केले असावे. मंदिराचे शिलालेख, विशेषतः उत्तरेकडे तोंड असलेल्या दरवाजावरील त्याचा शिलाहार उत्पत्तीची पुष्टी करतात, जे 11व्या शतकातील एक महत्त्वपूर्ण सांस्कृतिक कलाकृती म्हणून चिन्हांकित करतात. अंबरनाथ शिवमंदिर हे भूमिजा स्थापत्यकलेचे एक अद्भुत उदाहरण आहे. ही शैली 11व्या शतकात दख्खन प्रदेशात प्रचलित होती. त्यांची गुंतागुंतीची दगडी कोरीव कामं आणि अद्वितीय रचना यामुळे ते मध्य प्रदेशातील उद्देश्वर मंदिर आणि सिन्नरमधील गोंदेश्वर मंदिराशी तुलना करता येते. अंबरनाथ शिवमंदिराचे गर्भगृह जमिनीच्या पातळीपेक्षा खाली आहे. ते मंडपापासून सुमारे 20 पायऱ्या खाली आहे आणि आकाशाकडे उघडे आहे. त्याचा शिखर मंडपाच्या उंचीपेक्षा थोडा वर पसरलेला आहे आणि तो कधीच पूर्ण झाला नाही असे दिसून येते. तो भूमी स्वरूपात आहे आणि जर पूर्ण झाला तर तो मध्य प्रदेशातील उदयपूर येथील उद्देश्वर मंदिरासारखाच असेल, ज्याला नीलकंठेश्वर मंदिर म्हणूनही ओळखले जाते, जे 1059 मध्ये सुरू झाले आणि गोंदेश्वर मंदिर सिन्नर हे देखील त्याच्यासारखेच दिसते. जे काही थोडे बांधले गेले त्यावरून हे स्पष्ट होते की शिखर गावक्ष मधुमेहाच्या चार कोपऱ्यांच्या पट्ट्यांचे अनुसरण करत असेल, जो बुरुजाच्या पूर्ण उंचीपर्यंत अखंडपणे पसरलेला असेल. अंबरनाथ शिवमंदिराला युनेस्कोने सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केले आहे.
तर मंडळी, हा होता आजचा आपला पूर्ण व्हिडिओ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि मेन म्हणजे फिरत राहा.